नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल Agrineer ॲग्रो मशिनरीच्या वतीने मी शुभम जाधव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या पॉवर वीडर देणारी महाराष्ट्रातील पहिली कंपनी म्हणजे agrineer agro machinery. सबसिडीमध्ये आपण पॉवर वीडर देतो आणि बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांची इच्छा होती की आपलं 4G model launch करा, 4G model launch करा. तर ते शेतकरी मित्रांनो, आज आपण 4G model launch केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे हे बघू शकता, हे 3G model आहे आणि इकडे 4G model. तुम्ही म्हणाल की 3G म्हणजे काय, 4G म्हणजे काय, जमाना आता 5Gचा चाललेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेटवर्कमध्ये जरी 5G जरी आलं तरी आपला जो पॉवर वीडर आहे तो महाराष्ट्रामध्ये आपल्या 3G नव्हतं, 2G नव्हतं, 4G नव्हतं. तर शेतकरी मित्रांनो, हे भारतातील आणि महाराष्ट्रातील पहिला असा हा पॉवर वीडर आहे की ज्याला आपला 3 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे 4 गिअर आपण लॉन्च केलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हेच ते मॉडेल आहे, बघू शकता, हे आहे आपलं 4G model. या मॉडेल आपला 3 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स असे 4 गिअर आहेत आणि इझी शिफ्टर सिस्टीम मध्ये आपण हे मशीन आपण लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनची इंजिन म्हणाल तर हेवी ड्युटीचं इंजिन आपण 7 HPचं पेट्रोल इंजिन जोडलेलं आहे आणि हे मशीन आपलं बैलजोडीची सगळी कामं करते. आपल्या शेतातील नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी सगळी काही कामं हे मशीन करते. या मशीनला जो लुक दिलेला आहे तो मिनी ट्रॅक्टरचा लुक दिलेला आहे. मिनी ट्रॅक्टरच्या लुकमध्ये बघू शकता, हे मशीन आपण लॉन्च केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी. या मशीनला आपण 3.5 फुटाचा आपला रोटर आणि रोटर जोडल्यानंतर आपल्या शेतामध्ये आहे ते विडिंग करू शकतो. या मशीन सोबत तुम्हाला 5 अटॅचमेंट फ्रीमध्ये मिळतात. Rotor, side disc, razor, leveller, cultivator ही सर्व जे अटॅचमेंट आहेत ते आपण या मशीन सोबत तुम्हाला देत असतो. अशा प्रकारे आपण हे 4G model launch केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. या मशीनची खासियत म्हणजे यामध्ये इझी आपला जो हँडल आहे तो ऍडजस्टेबल हँडल बार आहे आणि 3 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स मी म्हटल्याप्रमाणे बघू शकता की हेच ते 3 गिअर आहेत. यामध्ये बघू शकता हे ते 3 गिअर आहेत. यामध्ये आपण इझी आपलं शिफ्टर सिस्टीम सुद्धा दिली आहे. थर्ड आहे, सेकंड आहे, न्यूट्रल आणि हा पहिला गिअर. अशा प्रकारे 3 फॉरवर्ड आणि 1 रिव्हर्स अशा 4 गिअरमध्ये आपण मशीन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी. शेतकरी मित्रांनो, हे मशीनची क्वालिटी अतिशय चांगली आहे. लाईव्ह डेमो मध्ये त्या मशीनचा तुम्हाला मी आवाज सुद्धा दाखवतो. फायरिंग सुद्धा अतिशय कमी आहे, स्मूथ फायरिंग मध्ये व्हायब्रेशन कमी आहे आणि कामाला सुद्धा मशीन दणकट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण हे दुसरं मॉडेल लॉन्च केलं आहे, आपलं 3G model. 3G मॉडेलला सुद्धा बघू शकता 2 फॉरवर्ड 1 रिव्हर्स अशामध्ये हे मशीन आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. या सुद्धा मशीनला 1 वर्षाची गॅरंटी, सबसिडीची काय प्रोसेस आहे ती सगळी आपली कंपनी करणार आहे. म्हणजे आपला फॉर्म भरण्यापासून ते पैसे अकाउंटवर येण्यापर्यंतची प्रोसेस आपली कंपनी करणार आहे. आणि 50% सबसिडीमध्ये जबरदस्त असं मशीन आपण लॉन्च केलेलं आहे 3G आणि 4G. या मशीनच्या मदतीने आपण नांगरणी, वखरणी, पेरणी, चिखलणी, सरी पाडणे, भर लावणे यासारखी सर्व कामे या मशीनच्या मदतीने आपण करू शकतो. या मशीनला सुद्धा आपण स्टार्ट करण्यासाठी रिक्वायर स्टार्टर दिला आहे, कार्बोरेटर सुद्धा चांगला दिला आहे आणि बघू शकता हे इंजिन एकंदरीत आहे, FMTTI certified आहे. म्हणजे या मशीनला आपल्याला 50% सबसिडी आहे.
शेतकरी मित्रांनो, असं जबरदस्त असं मशीन लॉन्च केलं आपल्या शेतकरी बांधवांसाठी. त्यामध्ये संपूर्ण जी प्रोसेस आहे ती लाईव्ह असणार आहे. आपल्या शेतकरी बांधवांना कोणताही यामध्ये त्रास होणार नाही. यामध्ये सबसिडीचे डॉक्युमेंट आहेत, त्यामध्ये सातबारा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड ही जी काही डॉक्युमेंट आहे ती फक्त आपण आपले जे सेलची टीम आहे त्यांना द्यायची आहे आणि त्यानंतर ही प्रोसेस करून आपली सबसिडी सुद्धा मिळवायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे मशीन तुम्हाला खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करून तुम्ही मशीन खरेदी करू शकताय. लाईव्ह डेमो तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो सुद्धा घेऊ शकताय. आणि शेतकरी मित्रांनो, या मशीनचा लाईव्ह डेमो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो की मशीन हे कशा प्रकारे काम करते. एकंदरीत हे जे मशीन आहे आपल्या शेतकरी बांधवांच्या फायद्याचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा लिमिटेड टाइमची ऑफर आहे. या मशीन 3G model आणि 4G मॉडेलची जी किंमत आहे, 3G मॉडेलची किंमत फक्त आणि फक्त 45,000 रुपये किंमत आहे आणि इकडे 4G model आहे त्याची किंमत आहे फक्त आणि 50,000 रुपये. त्यामध्ये या 50% सबसिडीमध्ये हे 22,500 मध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि इकडे आहे ते 25,000 मध्ये हे 4G model तुम्हाला मिळणार आहे. आणि सबसिडीची प्रोसेस सगळी कंपनी करणार, त्यामुळे शेतकरी मित्रांनो सबसिडीची प्रोसेस कंपनी करणार असल्यामुळे तुम्ही फक्त डॉक्युमेंट द्यायचे आणि सबसिडी सुद्धा आपल्या अकाउंटला घ्यायचे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे मशीन एकंदरीत आपल्या फायद्याचं आहे. हे मशीन खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.